आपण आज बघूयात की गुडघ्याची झीज झालेले रुग्ण तर आपण रोजच बघतो, परंतु गुडघ्याची होणारी झीज ही टाळता येईल का आणि काय केलं पाहिजे त्यासाठी? नमस्कार, मी Dr. Satish Kale, मी रोबोटिक सांधेरोपण तज्ज्ञ, Lokmanya hospital Pune. So yes, नक्की टाळता येते. आता ह्या हे जे प्रयत्न आहेत हे अगदी तरुण वयापासून आपल्याला करायला लागतात. सगळ्यात महत्त्वाचे दोन कारणं गुडघ्याची झीज होण्याची असतात, ती म्हणजे एक वाढलेलं वजन आणि दुसरं म्हणजे व्यायाम न करणं किंवा सांध्याच्या आजूबाजूचे स्नायू हे कमजोर असणं, वीक असणं. सो गुडघ्याची झीज किंवा कुठल्याही सांध्याची झीज टाळण्यासाठी या दोन गोष्टी प्रामुख्याने केल्या पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण पोषक आहार घेतला पाहिजे. Vitamin D, vitamin C, vitamin A, vitamin B twelve किंवा सगळे जे पोषक तत्व आहेत आहारातले हे आपल्या आहारामध्ये रोज सामील असावेत. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं प्रिव्हेंटिव्ह जो जे कार्य आहे ते म्हणजे व्यायाम करणं. कुठल्याही सांध्याच्या आजूबाजूच्या मसल्स किंवा स्नायू ह्या बळकट हव्यात, म्हणजे चालण्याचा, फिरण्याचा किंवा उड्या मारण्याचा जो प्रेशर, जे प्रेशर सांध्यावर डिरेक्टली येतं ते प्रेशर सांध्याच्या आजूबाजूचे स्नायू हे घेतात आणि त्यामुळे सांध्याचं कार्टिलेज, सांध्याच्या कुर्च्या, सांध्यातली असलेली गादी याचं हे रक्षण हे बळकट असणारे स्नायू करतात. त्यामुळे बैठा जॉब न करणं, करत असाल तर रेग्युलर व्यायाम करणं, स्वतःला सतत ऍक्टिव्ह ठेवणं, जसं की रनिंग, जॉगिंग, जिममध्ये जाऊन पायाच्या मांडीचे किंवा पोटरीचे स्नायू मजबूत करण्याचे व्यायाम म्हणजे लेगचं वर्कआउट, पोट आणि पाठीचे व्यायाम म्हणजे कोअर स्ट्रेंथनिंग. सो अशा प्रकारचे सगळे व्यायाम जर आपण करत राहिलो रेग्युलर तर नक्कीच गुडघ्याची झीज किंवा खुब्याची झीज किंवा पायाच्या होणाऱ्या सांध्यांची झीज ही टाळता येऊ शकते. सो रेग्युलर व्यायाम आणि संतुलित आहार या दोनच गोष्टी तुम्हाला वाचवू शकतात. याबद्दल काही आपल्याला शंका असतील, प्रश्न असतील तर नक्की तुम्ही कॉमेंटमध्ये विचारा. मी आणि माझी टीम तुम्हाला उत्तर देण्यासाठी अगदी सदैव रेडी आहोत. Thank you.